पाणीपुरी भेळवाल्याच्या गाड्यावर हमखास दिसणारा हा पदार्थ म्हणजे मस्त चमचमीत बघता क्षणी तोंडात टाकावेसे वाटणारे हिरवे वाटाणे. khareshangdane, चणे, फुटाणे तर आपण नेहमीच घरी बनवतो, पण आज आपण चटपटीत आणि अगदी मोजक्या साहित्यात तयार होणारा हा पदार्थ बघणार आहोत. मग चला बनवूया आजची ही recipe. दिसायला अगदी हिरवेगार दिसणारे हे वाटाणे, पण ते बनवण्यासाठी वापरले जातात पांढरे वाटाणे. उसळ किंवा पाणीपुरीचा रगडा बनवण्यासाठी हे वाटाणे वापरले जातात. इथे मी अर्धा किलो पांढरे वाटाणे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे किंवा रात्रभर भिजवून घेतले तरीही चालेल. तर इथे मी चार तास पाण्यामध्ये वाटाणे भिजवून घेतले. भिजवल्यानंतर ते काढून घेऊया आणि चाळणीत काढून त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. तुम्हालाही असा प्रश्न पडलाच असेल ना की विकतचे जे हिरवे वाटाणे आहेत ते कदाचित ताज्या हिरव्या वाटाण्यांपासूनच बनवले असतील, पण नाही, त्यासाठी हे पांढरे वाटाणे वापरले जातात. आता चाळणीत घालून त्यातलं सगळं पाणी निथळून घेतलं. हिरवा कलर यावा यासाठी यामध्ये हिरवा रंग वापरला जातो. पाव चमचा हिरवा रंग आणि मी पाव चमचा लाल रंग घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर एकच रंग वापरू शकता आणि तेही अगदी ऑप्शनल आहे, जर तुम्हाला वाटाण्यांचा रंग हिरवा हवा असेल तर. भिजवलेल्या वाटाण्यातलं सगळं पाणी निथळून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये हे वाटाणे काढून घ्यायचे, पण सगळे काढायचे नाही. अगदी एखादी छोटी वाटी वाटाणे वेगळे ठेवायचे, कारण त्यामध्ये आपण लाल रंग घालणार आहोत. दोन वेगळ्या रंगाचे हे वाटाणे तयार होतात, त्यामुळे दोन वेगळ्या भांड्यामध्ये वाटाणे काढून घ्यायचे. यामध्ये हिरवा रंग घालून घेतला, पण मिक्स करताना असं वाटलं की वाटाण्यांना व्यवस्थित हिरवा रंग आलेला नाही, तर पुन्हा एकदा चिमूटभर हिरवा रंग यामध्ये घालू शकता. मस्त असे हिरवेगार हे वाटाणे तयार झाले. अगदी ताजे वाटाणे असतात त्याप्रमाणेच हे हिरवे वाटाणे दिसतात. हिरवे वाटाणे बाजूला ठेवूया, तोपर्यंत दुसऱ्या भांड्यामध्ये जे राहिलेले वाटाणे आहे ते घालून घ्यायचे आणि त्यामध्ये घालायचा आहे लाल रंग. लाल आणि हिरवा रंग घातल्यामुळे वाटाणे दिसायला अगदी आकर्षक दिसतात, बघता क्षणी तोंडात घालावेसे वाटतात. त्यामुळे यामध्ये मी दोन वेगळे रंग वापरले. तुम्हाला फक्त लाल रंग वापरायचा किंवा हिरवा रंग वापरायचा, यापैकी कोणताही एक रंग वापरू शकता. आता दोन्हीही रंगाचे हे वाटाणे तयार झाल्यानंतर एखाद्या पेपरवर किंवा सुती कपड्यावर थोडा वेळ सुकत ठेवायचे आहे, कारण खूप ओलसर असतात, लगेचच ते तळायचे नाही. कमीत कमी दोन ते तीन तास पंख्याच्या हवेखाली हे वाटाणे सुकवून घ्यायचे आहे. कडकडीत उन्हामध्ये सुकवायचे नाही, पंख्याच्या हवेखाली सुकवायचे आहेत. दोन्हीही रंगाचे वाटाणे वेगवेगळे सुकवायला ठेवा, नाहीतर त्यांचा रंग एकमेकांना लागेल. तर किती वेळ वाटाणे सुकवायचे आणि सुकले आहे की नाही हे कसं ओळखणार, तर हाताला त्याचा ओलसरपणा अजिबात जाणवत नाही, हाताला ओलसर लागत नाहीत, इतपत हे वाटाणे सुकवून घ्यायचे. जर तुम्हाला असं वाटलं की हाताला ओलसरपणा जाणवतो, ओले आहेत, तर परत एकदा पंधरा ते वीस मिनिटं चांगले सुकवून घ्या, पण सुकवण्याची ही प्रोसेस करणं मात्र गरजेचं आहे. दोन्हीही वाटाणे व्यवस्थित सुकवून झाले.
वाटाणे तळताना तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग त्यामध्ये वाटाणे घालायचे. लगेचच त्यावर झाकण देखील ठेवायचं. झाकण जर ठेवले नाही, असेच वाटाणे जर तुम्ही तळायला जाल तर त्यातलं तेल उडतं आणि तुम्हाला इजा होऊ शकते. त्यामुळे वाटाणे घातल्याबरोबर लगेचच त्यावर झाकण ठेवायचं. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये हे वाटाणे व्यवस्थित तळले जातात. वाटाणे तेलावर तरंगायला लागले म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित तळले गेले आहेत. अशाच पद्धतीने राहिलेले सगळे वाटाणे तळून घ्यायचे, पण तळताना मात्र ही गोष्ट जरूर करा, त्यावर लगेचच झाकण ठेवायचं, कारण वाटाणे हे आतून ओलसर असतात. तेलात घातल्यानंतर ते फुटतात आणि त्यामुळे तेल अंगावर उडू शकतं. वाटाणे तळण्यासाठी तीन ते चार मिनिटं लागतात. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा, कारण तेल चांगलं गरम आहे. वाटाणे तळताना तेल कडकडीत गरम करायचं आणि मग तळून घ्यायचे. तळल्यानंतर बघाल तर मस्त असे खुसखुशीत वाटाणे तयार होतात आणि फुलतात देखील. त्यामुळेच तळताना त्यावर झाकण मात्र जरूर ठेवा. अशाच पद्धतीने सगळे वाटाणे तळून घेतले. आता हे दोन्हीही रंगाचे वाटाणे एकत्र करून घ्यायचे. यामध्ये पाव चमचा मीठ घालून घेतलं. थोडासा तिखटपणा हवा असेल तर लाल तिखट आणि चाट मसाला, काळं मीठही तुम्ही वापरू शकता. त्यानंतर डब्यात घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी फक्त इथे साधं मीठ वापरलेलं आहे. आणि तयार आहे खाण्यासाठी चटपटीत असे हे हिरवे वाटाणे, जे बघता क्षणी खावेसे वाटतील. बनवायला तर अगदी सोपे आहे, कुणीही सहज बनवू शकेल. आहे ना एकदम साधी सोपी recipe. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी असो किंवा मग snacks मध्ये झटपट साधा सोपा हा पदार्थ एकदा बनवून ठेवला तर महिनाभर तुम्ही हे वाटाणे खाऊ शकता. आजची ही झटपट तयार होणारी recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन recipe सोबत.